नर्मदे हर. आणि आज आपला परिक्रमेतला 93वा दिवस आणि आपण निघतोय बेनखेडी या तालुक्यामधून, जो की पहिला तालुका आहे होशंगाबादचा. रात्री आपण थांबलो होतो इथं जे संतोषी माता मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये. आणि आता आपण चाललो आहे पुढं. इथून 20 किलोमीटरवरती पिपरी आहे, पण मध्ये कोणतंही आश्रम नसल्यामुळं रात्री आपल्याला यांनी जेवण दिलं, तर तेच म्हटले की 12-13 किलोमीटरवरती एक हनुमंतरायाचं मंदिर आहे, आम्ही तिथपर्यंत येऊ तुम्हाला जेवण घेऊन. चला तर बघू आपण आता 7 वाजता लवकर निघल्यामुळं जर जास्त लवकर पोहोचू किंवा मग जर लवकर गेलो तिथं तर मग पुढं निघून जाऊ आपण, कारण 20 किलोमीटर आपण पिपरियाला आश्रम आहे तर 20 किलोमीटर जाऊ शकतो आपण 12 वाजेपर्यंत. रस्त्याचं काम चालू आहे पुलाचं. रात को बनखेड़ी में
दुर्गा मंदिर, दुर्गा मंदिर,
दुर्गा मंदिर. हाँ हाँ हाँ, आप ये थे ना, आप थे ना.
रात में हमने प्रसादी कराई। हाँ देख ला ना, हम चले जा रहा सीधे कवालम निकल ना जाओ।
रात्री आपण आश्रमात जेवण केल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला सकाळचा नाश्ता सांगितला होता. आपल्यास थोडासा ऐकण्यात जरा गडबड झाली, आपल्याला वाटलं दुपारचं जेवण आणून देत आहेत ते मंदिरामध्ये. बस भात आहे, त्यानंतर ताक आहे त्याबरोबर. आज पहिल्यांदाच आपलं रस्त्यावर बसूनच रस्त्याच्या कडेला नाश्ता होतोय. सो जय हो माई की तो चिंता काय की. बेलखेडेपासून आपल्याला ही जी रेल्वे लागली होती तर जवळजवळ आत्ता आपण बेलखेडीपासून 15 किलोमीटर आलो आहे. तर हा बेलखेडी ते जो रेल्वेचा रोड आहे तो एकदम समांतर आहे हा हायवे, आणि तर आत्ता आपण तो क्रॉस करतोय हा रेल्वेचा रोड डायरेक्ट सरळ होशंगाबादला मार्ग आहे हा. वजन काटा आहे दुकानामध्ये या, तर आपण सगळ्यांचे वजन करू, बघू किती किती फरक पडलाय वजनामध्ये ते. तात्या शेंगदाणे मानवले तात्या तुम्हाला. तात्याचं वजन पण 10-12 किलो कमी निघल्यापासून, नामदेव भाऊचं वजन जवळजवळ 10 किलो कमी निघल्यापासून. 12:30 वाजत आल्यात आणि पिपरी अजून 2 किलोमीटर बाकी आहे. आपण सकाळी ज्या बनखेडीमधून निघलो होतो तर तिथून पिपरी याचं अंतर हे 20 किलोमीटर होतं. म्हणजे आपण आत्तापर्यंत 12:30 वाजेपर्यंत 18 किलोमीटर चाललो आहे. तर 9-9:30 वाजता आपला नाश्ता झाला मध्ये वाटामध्ये. पण बघू आपण पिपरियामध्ये कुठं आश्रम आहे का, विचारलं तर नाही, अजून 2 किलोमीटरच गेल्याच्या नंतरच पाहू.
एकदम मस्त रोड आहे आणि दोन्ही साईडने झाडे असल्यामुळं ऊन पण कमी लागते. जवळजवळ आपण पिपरियामध्ये पोहोचलोय. हा पिपरियातला टोल आहे. इथून नर्मदापुरम 72, पंचमढी 55 आहे. आपल्याला सरळ नर्मदापुरमला जायचं आहे. जवळजवळ आपल्याला 1 वाजली पिपरी आले यायला. पिपरियामध्ये आपण पोहोचलोय आणि पुढं पुलाचं काम चालू आहे. आपण मग चौकामध्ये विचारला, जो मेन चौक आहे पिपरियामध्ये आल्याच्या नंतर गाडरवाराकडून, तर तिथं आपण विचारलं तर ते म्हटलं की सीताराम मंदिर आहे. सीताराम मंदिराकडे आपण चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. रस्त्याचं काम चालू आहे. आपण रस्ता इथं आपल्याला उतरायला असेल आहे, उतरायला आपल्याला पलीकडे जाऊन जवळ सीताराम मंदिर आहे. सीताराम मंदिराकडे आपण चाललोय. थोडंसं शॉर्टकटने अजून 10-15 मिनटं लागतं ना आपल्याला जायला म्हणतायत. पुलाच्या कामापासून आपण तरी अर्धा एक किलोमीटर आलो असतो. नर्मदे हर. हा पिपरियामधील सीताराम आश्रम, भरपूर मोठा आश्रम आहे. चला आपल्याला जेवायला बोलवत आहेत ते, जेवण करून आराम करून पुढे निघू आपण. पिपरियामधून निघतोय. दुपारचे वाजलेत 2:30. जेवण केलं आणि चला आता आपण निघतोय 2:30 वाजता. भरपूर ऊन लागते. जानेवारी, डिसेंबर जानेवारीमध्ये ऊन जरा कमी लागायचं, पण आता फेब्रुवारीमध्ये ऊन जास्त लागायला लागले, त्यामुळे आपण जरा थोडा वेळ जास्त थांबतोय. आता आपण इथं 2:30 वाजता निघल्याच नंतर अर्धा एक तास चालून परत कुठेतरी बसावं लागेल.
पिपरियाच्या पुढं आपण जवळपास 8 ते 9 किलोमीटर आलो आहे आणि शोभापूर गाव आहे. तर आत्ता वाजलेत जवळजवळ 5 वाजत आलेत. बघू आपण शोभापूरमध्ये पण एक मंदिर आहे. मागमध्ये आपल्याला एक अजनेरी म्हणून गाव लागलं, तर अजनेरी गावामध्ये आश्रम होतं. त्यांनी पण सांगितलं आपल्याला थांब म्हणून, पण 4 वाजता मग खूप लवकर होत असल्यामुळं त्यांनी परत ते पण म्हटले की पुढं शोभापूरमध्ये पण आश्रम आहे. तर आपण शोभापूरमध्ये आलो आहे. 5 वाजलेत. हनुमंताचं दोन मंदिर आहे सांगितलं आपल्याला मागं. चला बघू कुठं आहे ते. हे पहिलं मंदिर आहे. आपण ज्यावेळेस शोभापूरमध्ये स्टार्टिंगला येतो तर त्यावेळेस हे पहिलं मंदिर लागतं. परिक्रमावासी इथं पण थांबतात आणि पुढं पण एक आहे. तर चला बघू आपण पुढं. हे एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये पण परिक्रमावासी थांबतात. पण मागचं मंदिर जे होतं तर तिथं पण कुलूप लागलेलं होतं. नर्मदे हर. हे मंदिर पण बंद आहे, कोणी परिक्रमावासी नाही दिसत इथं. चला बघू पुढं. मोठं गाव आहे शोभापूर. हे मंदिर आहे, इथं पण परिक्रमावासी थांबतात. पण आपण चाललोय पुढं. तर कोणी परिक्रमावासी नाही आहेत, काहीतरी कार्यक्रम चालू आहे. मोठं गाव आहे शोभापूर पण, चांगलं मार्केट आहे पिपरियानंतर. चला बघू गाव सोडल्याच्या नंतर. एक सांगितलंय पुढं गावाच्या पुढं पण आहे म्हटले. जे शोभापूर आहे आणि शोभापूरच्या 1 किलोमीटर पुढे पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपाच्या एकदम कडेलाच आपण आज थांबलो आहे शोभापूरमध्ये, जे की आश्रम नाही म्हणता येणार. त्यांनी वैयक्तिक अशीच व्यवस्था करतायत ते परिक्रमावाल्यांची. काही बाहेरही आहेत 2-3 आज झोपलेत, कारण इथून पुढचा जो आश्रम आहे तो डायरेक्ट 10-15 किलोमीटरवरती, त्यामुळं आज काही बाहेर आणि आपण थोडेसे 7-8 जण आतमध्ये आहेत.